जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाची बैठक संपन्न. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसकडून दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विविध सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित होते. शहापूर विधानसभा आमदार तथा अध्यक्ष अनुसूचित जमाती कल्याण समिती महाराष्ट्र राज्य दौलत दरोडा यांच्या निवासस्थानी सदर बैठक आयोजित करण्यात आली होती. ठाणे जिल्हा परिषद आणि शहापूर पंचायत समितीच्या 2025च्या निवडणुकीत अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट सत्ता ताब्यात घेण्यासाठी आक्रमकपणे तयारी करीत आहे. अजित पवार यांनी यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना स्थानिक पातळीवर पक्षाची ताकद वाढवण्याचे निर्देश दिले आहेत. ठाणे जिल्हा परिषद आणि शहापूर पंचायत समिती निवडणुकीत सुद्धा विधानसभा निवडणुकीप्रमाणे रणनीती आखून संघटनात्मक तयारी करणे गरजेचे असल्याचे मत जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी आपल्या मार्गदर्शन भाषणात व्यक्त केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यापूर्वीच कार्यकर्त्यांना ठाणे आणि शहापूरसह विविध भागांत पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आणि स्थानिक समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याचे आवाहन केले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युती होईल की नाही हे अद्याप स्पष्ट नाही, म्हणून कार्यकर्ते यांनी एकजुटीने एकदिलाने आगामी निवडणुकीकरता सज्ज राहा. आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सत्ता काबीज करायची आहे, असे मत शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा यांनी सदर बैठकीमध्ये व्यक्त केले. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्ष नेतृत्वाने संजय तिवरे यांना प्रदेश सरचिटणीस तर रवींद्र परटोले यांना प्रदेश सचिव म्हणून संधी दिल्याचे बोलले जात आहे. यावेळी प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे, प्रदेश चिटणीस DK विशे, महिला जिल्हाध्यक्ष कल्पना तारमळे आदी पदाधिकारी यांनी सभेला संबोधित करत राष्ट्रवादी काँग्रेसचे ध्येय, धोरण, रणनीती यांच्या जोरावर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आपला राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकला पाहिजे या अनुषंगाने मार्गदर्शन केले. शहापूरमधील परिस्थिती पाहता शहापूर विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे विद्यमान आमदार दौलत दरोडा आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या बाबतीत उत्साह पाहावयास मिळत आहे. अजित पवार यांनी ऑक्टोबर नोव्हेंबर 2025मध्ये निवडणुका होण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे पक्षाने बैठकीवर जोर दिला आहे. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने ठाणे जिल्हा परिषद आणि शहापूर पंचायत समिती निवडणुकीत महायुती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर लढण्याची रणनीती आखली आहे. सदर बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे, शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमये, संजय तिवरे, प्रदेश चिटणीस DK विशे, प्रदेश सचिव रवींद्र परटोले, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा कल्पना तारमये, शहापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, महिला अध्यक्ष सविता मोरगे, शहापूर तालुका कार्याध्यक्ष अरुण मांजे, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष दिनेश चंदे, याचबरोबर विविध सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्था. आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्था याच्यासाठी बोललो की नगरपंचायत पण आपल्याकडे आहे. ही नगरपंचायत मध्ये मागच्या वर्षी आम्ही ट्राय केला, 2-3 सीट आम्ही उभे केल्या, परंतु यश मिळालं नाही. आणि यश न मिळालं तरी नगरपंचायतीच्या वार्डांमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं मतदान हे विधानसभेला आपल्याला मिळालं. त्याच्यामुळे आता प्रत्येकजण आपापल्या गणामध्ये, आपापल्या गटामध्ये भाषण बांधून तयार आहे. अद्याप निवडणुका फक्त जाहीर झालेल्या आहेत, आरक्षण पडलेलं नाही. त्याच्यामुळे आरक्षण कधी केव्हा कसं पडेल या संदर्भात तुमच्या आमच्या मनामध्ये अतिशय शंका आहेतच. आणि हे होत असताना मागची आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जर लक्षात घेतली तेव्हा मी शिवसेनेकडून म्हणून भगवा घालून आलो. आणि त्या जिल्हा परिषदेच्या वेळेस शिवसेनेच्या 9 जागा या शिवसेनेने मिळाल्या, राष्ट्रवादीच्या घड्याळ, अधिकृत घड्याळ निशाणीच्या 5 जागा या राष्ट्रवादीने मिळाल्या. आणि आता आपण 14वरून 15वर गेलो, म्हणजे एक खातिवलीची जागा वाढले, त्या जागेवर दावा कोणी करायचा म्हणून रवीला सांगितलं तू उभा राहा. राज्याच्या माणसांकडून उभा राहावं लागेल. म्हणजे मागचा जिल्हा परिषद पंचायत समितीचा जर आपण इतिहास बघितला तर शिवसेनेकडे 9, राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर 5 असं आपण त्या ठिकाणी गणित आहे. आणि हे गणित कोणी बिघडवू शकतं, कोणताही पक्ष कोणत्याही इथं होऊ शकतात. त्याच्यामुळे बाशिंग बांधताना थोडीशी काळजी घ्या.
आपल्यापासून आपल्या आदरणीय अजित गटाची, समजा अजित गट म्हणजे राष्ट्रवादीची ही पहिली निवडणूक आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीची पहिली निवडणूक आहे. आणि ह्या पहिल्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने वरून आदेश येतील, कशा पद्धतीने युत्या होतील, कशा पद्धतीने कोण उभं राहील, कोणतं आरक्षण कुठं जाईल, कोणत्या गटात कोणतं आरक्षण जाईल, हे कुणालाही तुम्हालाही माहीत नाही, आम्हालाही माहीत नाही. त्याच्यामुळे आपली स्वतःची तयारी पाहिजे म्हणून आजची ही मीटिंग आपण आयोजित केलेली आहे.